पप्पा, माझ्या मित्राचा उद्या वाढदिवस आहे. तेवढी नवीन कपडे घ्या की.
अरे बाळा, आपल्याकडे पैसे नाहीत आता. पैसे आल्यावर घेऊ तुला नवीन कपडे.
काय पप्पा, तुमचं दरवेळेसचं नाटक आहे, पैसे नाही पैसे नाही. मी चाललो घर सोडून.
जायचंय तर जा, बापाला शिकवतो रे म्हणे कपडे पाहिजेत नाही.
मी चाललोय घर सोडून पप्पा.
ए बाळा, थांब जरा. नको जाऊ बाळा घर सोडून, घेतो तुला नवीन कपडे. मी जुनी घालीन कपडे, पण तुला नवीन घेईन कपडे बाळा, नको जाऊ. आणि इकडे.
अरे गोड्या, कपड्यासाठी करडू काय चालला होता होय रे? तू घरीच ये आता, परत तुला सांगतो काय येते आता.